नमस्कार, मी सुरेश डोंगरे आपला आवाजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. पहिली बातमी पाहणार आहोत ती एका बालमजुराविषयीची. सुरत येथील एक मुस्लिम मुलगा बालमजूर म्हणून संगमनेर येथे काम करत होता. सुरतमधील शिवसैनिकांनी या बालमजूर मुलाची तिथून सुटका केली आहे. या मुलाचा अमानुषपणे छळ या ठिकाणी चालू होता. एका बेकरीमध्ये हा प्रकार घडत होता. पाहूयात याविषयीचं हे वृत्त.
जिला बिजनौर से।
इधर क्यों आए पुलिस स्टेशन में?
इधर पुलिस स्टेशन 4 बार इनके घर पे लेने चले गए थे हम, मतलब यहाँ आए थे संगमनेर अपने गांव से। मेरी ननद आई, उसको भी भगा दिया इन्होंने, इसके चाचा आए, इसके बाप आए साथ में, उन्हें भी भगा दिया। और कह दिया कि हमें देने नहीं कभी भी किसी हाल में भी। तो फिर हमें अब इन कह दिया जब आना पुलिस भी अगर आओगे तो हम जब भी नहीं देने का बच्चे को। यो बेकरी में काम करता, यही इनकी बेकरी में क्या नाम होगा उस बेकरी का, हम पायल बेकरी, यही है मालिक, मदीना नगर। 5 साल से हम 4 बार लेना आ गया, लेकिन दिया नहीं इन्होंने एक बार भी। ऐसा बोलते हमें देने नहीं, कमजोरी का नाजायज फायदा उठाते ये लोग। क्या नाम उनके अंदर इतना पैसा भी नहीं, दिमाग भी नहीं, तो इसके लिए इन्होंने इन्हें भेजा नहीं 4 साल। तो इसलिए मैं कहा रारिश्ती में दे दे, मैं ना करें पुलिस केस हम, इसके लिए हम ऐसी लेना चाह रहे थे। गांव में भी पंचायत बिठाई, गांव में भी इन्होंने मना बोल दी। अपने गांव में जो हमारा बगदाद अंसार गाँव होगा, तो उसमें भी हमने पंचायत लगाई, गाँव वालों को बिठाया कि रारिश्ती में दे दे, चल पुलिस थाना ना हो। जब इन्होंने बिल्कुल किसी की मानी नहीं, तो इसके लिए हमने फिर ये काम करा।
पहले पढ़ता था, अभी थोड़ा काम करता। एंग्लो स्कूल में पहले पढ़ता था, एंग्लो स्कूल जो बेकरी में रहता हूँ। हाथ से ही मारते।
माळशेज घाटामध्ये घडणाऱ्या अपघातांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे, कारण काल त्या ठिकाणी पुन्हा एक मोठा अपघात झाला. दुधाचा टँकर घाटमाथ्याजवळ पलटी होऊन या अपघातामध्ये तब्बल 10 ते 12 जण गंभीर जखमी झाले, तर 2 जणांना आपला प्राण गमवावा लागलेला आहे. आणि पुन्हा एकदा माळशेज घाटाचं हे दुष्टचक्र, अपघाताचं हे दुष्टचक्र केव्हा थांबणार हाच प्रश्न प्रवाशांना वारंवार पडत आहे. आता बातमी पाहणार आहोत ती वडगाव आनंद येथे शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीची. या आगीमध्ये तब्बल 6 एकरातील ऊस जळून खाक झालेला आहे. या आगीत सुभाष तुळशीराम वाळुंज यांचा 2 एकर, शशिकांत महादू वाळुंज यांचा 1.5 एकर, बबन विष्णू वाळुंज यांचा 2.5 एकर या 3 शेतकऱ्यांचा सुमारे 6 एकर असा ऊस जळाला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी वीजवाहक तारांमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ऊस जळाल्याच्या 2 घटना घडल्या होत्या. वीज वितरण कंपनीने शेतात लोंबकळत असणाऱ्या जुन्या वीजवाहक तारा बदलणे तसेच तारांच्या मार्गात अडथळा निर्माण करणारी झाडांच्या फांद्या तोडल्या तर अनेक शेतकरी अशा मोठ्या नुकसानीतून वाचतील.
आता बातमी पाहणार आहोत ती मंचर येथील. मंचरच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या लगत असलेल्या ओढ्यामध्ये घाणीचे प्रचंड मोठे साम्राज्य वाढलेले आहे. आजूबाजूचे जे रहिवासी आणि स्थानिक मांस विक्रेते या ठिकाणी कचरा आणि घाण आणून टाकत असल्यामुळे हे घाणीचे साम्राज्य वाढले आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि स्थानिक रहिवाशांचा आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा आवासून उभा राहिलेला आहे. याविषयीची नाराजी नागरिकांनी आणि शाळेचे प्राचार्य वाळुंज सर यांनी व्यक्त केली आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडावा अशी मागणी त्यांनी स्थानिक प्रशासनाकडे केली आहे.
खालच्या इमारती, नवीन इमारतीमध्ये प्रामुख्यानं 5वी 6वी या वयोगटातील मुलं बसतात वर्गामध्ये त्या, आणि ती जेव्हा बाहेर येतात मधल्या सुट्टीमध्ये किंवा इतर काही खेळांच्या तासाला किंवा प्रात्यक्षिक परीक्षेला बाहेर पडतात, त्यावेळेस त्या खालच्या सांडपाण्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो.
हं. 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 बरोबर.
कारण त्याचं एकतर ते गटरातलं पाणी असल्यामुळं दुर्गंधी येते आणि त्याचबरोबर कधी कधी ते ब्लॉक होतं.
हं. हं.
ब्लॉक झाल्यामुळं डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि त्या खिडक्यांमार्फत मग ते खिडक्यांच्या वाटे डास येणं, त्यांना थोडा त्रास होणं. आम्ही स्वतः ग्रामपंचायतीला मागे सांगितलं होतं, पत्र दिलं होतं, त्यांनी दुरळणी केली दीपावलीच्या दरम्यान, पण त्यावेळेस तो बंद झाला.
हं.
या बातमीसोबत आज आपण इथंच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रामध्ये नव्या घडामोडीसह, नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.